पोलिसांनीच फोन उचलला. पोलिसांनी फोन उचलल्यावर सांगितलं की अशी अशी घटना घडली आहे. तोपर्यंत वडवणी पोलिसांमार्फत वडिलांना पण माझा फोन आला होता. हे जसं कळालं तसं आम्ही निघालो तिकडे. तर 3-3:30 वाजता आम्ही तिथे पोहोचलो फलटणला. तर तोपर्यंत यांनी ऑलरेडी आम्हाला काही कल्पना न देता हॉटेलमधून बॉडी ऑलरेडी हॉस्पिटलला नेली होती पोस्टमॉर्टम रूममध्ये. आम्हाला याबद्दल काही कल्पना नव्हती, काहीच नव्हतं. आम्हाला डायरेक्ट हॉस्पिटलला बोलवलं. तिथे गेल्यानंतर आम्ही पाहिलं, आम्हाला बॉडी अगोदर दाखवली गेली. मग मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे मी त्यांना रिक्वेस्ट केली की मी तिथे ऑटोप्सीसाठी राहू इच्छितो प्रेझेंट, आणि इन्क्वेस्ट पण बाकी होता पंचनामा करण्यासाठी. मग मी तिथे गेलो, ऑन चेंबर इन्क्वेस्ट सुरू होता. तर त्यावेळी सुरुवातीला त्यांनी पाहिलं, जनरल इन्फॉर्मेशन लिहित होते. तर मला हातावरती तिथं सुसाईड नोट दिसली. जसं मला तिथे सुसाईड नोट दिसली तसं मी त्यांना सांगितलं की याच्या ऑटोप्सीसाठी आम्हाला फॉरेन्सिक एक्सपर्ट लागेल, तर तोपर्यंत आम्ही इथे करणार नाही.
चेस वगैरे घेतले नाही स्वतःच्या
व्हिडिओ घेतला त्यांनी, पूर्ण व्हिडिओ घेतला. व्हिडिओ ई साक्ष्यामध्ये त्यांनी सबमिट केला तो व्हिडिओ आमच्याकडे.
तुमच्याकडे नाही घेतला
मी त्यांना म्हणत होतो, मी त्यांना तसं मी ते पाहिलं, मी त्यांना म्हटलं की मला याचा फोटो हवा आहे.
आम्हाला दिला नाही, दिला नाही आम्हाला.
तर ते बोलले की तुम्ही असा फोटो घेऊ शकत नाही म्हणून, आणि मला अडवलं गेलं, मला धरलं, माझा फोन काढून घेतला त्यांनी हातातून. तसं झाल्यावर मला बोलले की तुम्ही करू शकत नाही. पण मग मी तसं केल्यानंतर मग मी रिक्वेस्ट केली की मला फॉरेन्सिक एक्सपर्टकडूनच याची ऑटॉप्सीचा रिपोर्ट हवा आहे. तर मग तेव्हा आम्ही तिथे गेलो तर तिथे धुमाळ तिथले मेडिकल सुप्रिटेंडंट आहेत, ते तिथे प्रेझेंट नव्हते. आम्ही तिथे 3 वाजता पोहोचलो. त्यांना वारंवार फोन करत होतो आम्ही, कारण त्यांच्या परवानगीशिवाय तो अर्ज पुढे जात नव्हता रेफरन्ससाठी. आम्ही वारंवार फोन करूनही त्यांनी त्याचा काहीच रिस्पॉन्स केला नाही. शेवटी पोलिसांनी त्यांची गाडी पाठवून 5 वाजता 5:30 वाजता त्यांना बोलवलं. आल्यानंतरही त्यांनी आम्हाला असं कुठल्याच गोष्टीत कोऑपरेट केलं नाही. एकदम असं गांभीर्य त्यांना या घटनेचं काहीच नव्हतं, एकदम नॉर्मल त्यांच्यासाठी घडले असं ते रिॲक्ट करत होते. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला जे काय आहे मी बोलतो आणि सांगतो, आणि फॉरेन्सिक एक्सपर्ट इथे येणार नाही, तुम्हाला साताऱ्याला घेऊन जावं लागेल. म्हटलं ठीक आहे. मग त्यांनी आम्हाला सांगितलं पोलिसांना अर्ज लिहा. पोलिसांना अर्ज मी लिहिला आणि मी स्वतः सुसाईड नोट फर्स्ट टाइम पाहिल्यामुळे मी फिर्यादी बनून पोलिसांनी मला सकाळी 6 वाजता पोलीस स्टेशनला घेऊन गेले FIR register करण्यासाठी. मग मी, माझे वडील आणि आत्तेभाऊ माझे, आम्ही तिथे FIR register करत होतो. तर त्यांनी आम्हाला तिथे जवळपास 2 तास टाइमपास केला सुरुवातीला, होईल हळूहळू सुरू होईल म्हणून.
साताऱ्याला.
हां नाही, फलटण शहर पोलीस ठाण्यामध्ये, फलटण शहर पोलीस ठाण्यामध्ये 8 पर्यंत असाच टाइमपास झाला. मग 8 वाजता त्यांनी आम्हाला कळवलं की तो जो अर्ज द्यायचा होता तो पोलिसांना नाही, धुमाळांनाच द्यायचा होता. मग मी स्वतः परत तिथे अर्ज लिहून माझ्या आत्तेभावांना परत हॉस्पिटलमध्ये पाठवलं आणि तो धुमाळांना अर्ज दिला. मग तो अर्ज, त्या अर्जामध्ये मी असं मेन्शन केलं की इथे जे फलटणला आहे तिथे उपजिल्हा रुग्णालयाला जे आहेत ऑटॉप्सीच करण्यासाठी तिथे फक्त प्लेन MBBS doctor होते, फॉरेन्सिक एक्सपर्ट तिथे कोणी अवेलेबल नव्हता.
काय तू त्या अर्जात काय लिहिलं?
मग आम्हाला फॉरेन्सिक एक्सपर्टकडूनच याची ऑटॉप्सीचा रिपोर्ट हवा आहे अशी मी त्यांना पत्रात मागणी केली होती. तर त्यामुळे त्यांनी आम्हाला साताऱ्याला तुम्ही जाऊ शकता असं सांगितलं होतं. मग मी तसं मागणी केल्यानंतर मग ते बोलले की तुम्ही बॉडीला घेऊन पुढे जा. मी त्यांना विचारलं की मी स्वतः डॉक्टर आहे, मला तिथे पण साताऱ्याला प्रेझेंट राहायचं आहे. मग आम्ही त्यासाठी तिथं बोललो होतो पोलिसांना की लवकरात लवकर FIR तुम्ही दाखल करा. तर त्यांनी मला 2:30 वाजवले तिथे, होईल होईल म्हणून 8-10 वेळा करेक्शन देत गेले. पहिले PSIने चेक केलं, मग PIने, मग ACPने, मग DYSP, जसं ते येतील परत परत करेक्शन काढत गेले आणि 2:30 वाजवले त्यांनी. फक्त सकाळी 6 ते 2:30 पर्यंत फक्त FIR दाखल केला आणि 9:30 वाजता ऑलरेडी बॉडी घेऊन पुढे गेलेले होते. मला तिथे ऑटोप्सीला नाही जाता झालं. 9:30ला तिथे 10 वाजता 10:30 वाजता साताऱ्याला पोहोचले. 3 वाजेपर्यंत बॉडी तिथे पडून होती. त्यांनी ऑटोप्सी केली नाही 3 वाजेपर्यंत.
आणि मग शेवटी ऑटोप्सी झाली आणि हे सगळं काय नंतर.
ते फोटो हातावर आम्ही गाडीमध्ये काढून घेतला नंतर.
आणि त्याच्या फोटो त्यांना आम्ही नंतर काढायला लावला
आम्ही गाडीत काढलो, आम्ही सोबत होतो.
आणि मीडियामध्ये गेला समजा तो नंतर. आणि आधी पण सर तिने खूप वारंवार त्याची तक्रार केलेली आहे. तिने पत्रामध्ये मेन्शन केलेले आहेत पोलिसांची सगळे नावे, कोणाचा तिच्यावर आहे अत्याचार होतो, कोण तिला मानसिक त्रास देते वगैरे, हे सर्व काही मेन्शन केलेलं आहे तिने.
ते कागद दे ना, कागद.
19 जूनला तिने पहिली तक्रार दिली होती. त्या तक्रारीमध्ये तिने सरळ सरळ मेन्शन केलेले सगळ्या पोलिसांची नावं की या या लोकांचा मला त्रास होतोय. नंतर 19 जूनला जी तिने तक्रार दिली त्याच विरोधात महाडिकने 17 जुलैला रिटर्न तिच्या विरोधात तक्रार दिली की हीच काम बरोबर करत नाहीये असं म्हणून. मग त्या CS ला पत्र देऊन याच्या विरोधात कंप्लेंट केली आणि CS ने हिच्या विरोधात चौकशी काढली.
सीएसने पत्र आणि सीएसने हिच्याच विरोधात पत्र काढलं.
मग चौकशीचा खुलासा दिला तिने. तर चौकशीचा जो खुलासा दिला त्यामध्ये तिने सुरुवातच अशी मेन्शन केली.
ते सहा पानात सगळ्या सगळ्या मुलीचा उल्लेख केला त्याने.
चौकशीचा खुलासा तिने दिला जुलैमध्ये, पण तिने घटना तिच्या सुरुवातीच्या तिने सगळं प्रामाणिक काम केल्यामुळे तिला सगळे माहित होत्या. हो, तर त्या घटनेमध्ये तिने सर्व काही मेन्शन केलंय की मला तिला रात्री 12 वाजता हे बोलवलं जायचं आरोपींना चेक करण्यासाठी किंवा फिटनेस सर्टिफिकेट देण्यासाठी, आणि फेक फिटनेस सर्टिफिकेट इश्यू करायला लावत होते ते. त्यामुळे तिच्यावर वारंवार दबाव टाकला जात होता आणि तिला खूपच खूप टॉर्चर होतं तिला.
14 महिन्यात तिने 82 क्लेम केले.
त्यावर त्यांनी तिने नोट्समध्ये मेन्शन पण असं केलंय की मला फेब्रुवारी पासून हा वारंवार त्रास होतोय, या त्रासाला जर मी कंटाळून उद्या काही बरं वाईट केलं तरी आज फक्त आणि फक्त पोलीस प्रशासन जबाबदार राहील म्हणून. मग पोलीस जे म्हणतायत की फक्त तिच्या हातावरच सुसाईड नोट लिहिली आहे तेच विचार करून आम्ही चौकशी करू, जे तिने पत्रामध्ये लिहिले त्याची चौकशी झाली आम्ही बोलणार नाही, या विषयावर चौकशी करणार नाही असं म्हणतायत. तर मग ते 6 महिन्यापासून जर तू त्रास सहन करत होती आणि त्यामध्ये ते सरळ सरळ म्हणते की मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईल, तुम्ही जबाबदार आहे, तर मग त्यावेळी नाही चौकशी केली.
त्याच्यात उल्लेख आहे खालच्या 6-7 ओळी
या पत्रामध्ये तिने असं 6व्या ओळीला मेन्शन केले लास्ट पेजवर इथे, यातून अनुचित
शेवटच्या पानावर मानसिक.
थोडं थोडं पाठीमागं सरका.
सरळ माहिती, यातून अनुचित काय घडलं तरी फक्त पोलीस प्रशासन जबाबदार राहील म्हणून तिने मेन्शन केले. मग हीच सुसाईड नोट कन्सिडर करावी आमची.
तिने याची कल्पना दिलेली होती सर मला अगोदरच.
तारीख नाही.
तर याची तारीख नाहीये, पण तो जो महाडिकच्या विरोधात तक्रार दिली ती CS ला, ती 17 जुलैला दिली होती, म्हणजे त्याच्यानंतरचा हा खुलासा आहे.